कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महायुती हे एप्रिल फुल सरकार, आदित्य ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. सिंधुदुर्गातील अनैतिक धंदे बंद करण्याच्या पालकमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली, शिवसेना नेते परशुराम उपरकर यांचे टीकास्त्र. चाफे येथील भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू, संतप्त जमावाने पेटवला ट्रक. आणि पेण पोलिसांची धडाकेबाज कारवाई, चार तासात आरोपीला केले अटक. पाहुयात सविस्तर वृत्त. आदित्य ठाकरे यांनी सरकारवर ताशेरे ओढले आहेत. या सरकारला एप्रिल फुल सरकार असं नाव देण्यात यावं असं आदित्य ठाकरे म्हणाले. त्याचबरोबर त्यांनी सरकारवर निशाणा देखील साधला आहे.
तसं पाहायला गेलं तर आज एक एप्रिल आहे. जगभरात एप्रिल फुल्स डे असा साजरा होतो आणि आपल्याकडे अच्छे दिन असा साजरा होतो. ते जरी असलं तरी ह्या सरकारला, जे आत्ता महाराष्ट्रात सरकार गठीत झालेलं आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे, त्याला सगळ्यात चांगलं नाव, कारण काय अनेक नावं असतात, जसं आमचं युती सरकार होतं, मग महाविकास आघाडी सरकार होतं, तसं ह्या सरकारचं नाव मला वाटतं एप्रिल फुल सरकार द्यायला पाहिजे. कारण गेल्या शंभर दिवसामध्ये तसं पाहायला गेलं तर दंगली असतील, वेगळ्या वेगळ्या घडामोडी असतील, घटना असतील, दुर्दैवी घटना असतील, पण एकसुद्धा चांगली पॉलिसी, एकसुद्धा चांगलं काही काम हे शंभर दिवसात लोकांसमोर आलेलं नाही आहे. कुठचंही नवीन योजना लोकांसमोर आणलेली नाही आहे. तसं पाहायला गेलं तर जुन्या योजना काही चांगल्या होत्या ते बंद करण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर हे एप्रिल फुल सरकार काय आहे जे मी म्हणतो, तर लाडकी बहीण अडीच हजार करणार होते, ते अजून दीड हजारच राहिलेले आहेत. आता तर मला वाटतं योजना बंद व्हायच्या मार्गावर आहे. लाडका भाऊ योजना बंद करून टाकलेली आहे. कर्जमाफी म्हणजे असं मी पहिल्यांदाच बघतोय की निवडणुकीच्या आधी स्वतः जे आता मुख्यमंत्री आहेत ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, आणि आता उपमुख्यमंत्री सरळ सांगतात की असं काही होणारच नाही, पुढची पाच वर्ष तुम्हाला वेळेवर कर्ज भरायला लागेल. की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचऱ्याचं जे नियंत्रण असतं किंवा कचरा ज्याला आपण बोलतो, म्हणजे एशन्सीचा कचरा वेगळा, हा आपण जो साधारणपणे प्रत्येक घरातून असेल, प्रत्येक रेस्टॉरंटमधून असेल, दुकानातून असेल, पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात आता कचऱ्यावर शुल्क लावला जाणार आहे. दंड वाढवला जाणार आहे, दंडात्मक कारवाई होणार. कोणी थुकलं, कोणी कचरा टाकला, ठीक आहे, शंभर टक्के मान्य, ती ते दंड वाढलेच पाहिजेत आणि तसे दंड लागू देखील केले पाहिजेत. पण पहिल्यांदा युजर फी ही वेस्ट मॅनेजमेंटवर आता लावली जाणार आहे.
हे कशासाठी होतंय, हे कोणासाठी होतंय, ही परिस्थिती आणली कशामुळे, कोण कोणी ही परिस्थिती आणली मुंबईवर, ह्याचा विचार आपण थोडा खोलावर केला पाहिजे.
निवती रॉक समुद्रात पर्यटनासाठी स्थापित करण्यात येणारी गुलदार युद्धनौका कुणकेश्वरच्या समुद्रात स्थापित करण्याच्या हालचाली सुरू झाल्या असल्याची माहिती मिळाली असून आता यावर माजी खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
खरं म्हणजे ही युद्धनौका निवती बंदरामध्येच होण्याची आवश्यकता आहे, कारण ती अनेक वर्षापासून तिथल्या लोकांची ती मागणी आहे. कुणकेश्वर येथे ह्या सत्ताधाऱ्यांना अजून त्यांच्या सत्तेचा वापर करून अजून वेगळं काय करू ते करू शकतात. विजयदुर्ग किल्ल्याला अधिक चांगलं काहीतरी देऊ शकतात, पण निवतीची युद्धनौका तिथे हलवणं हे अत्यंत म्हणजे निवतीवाशांवर नव्हे तर तिथल्या संपूर्ण पर्यटकांवर ते अन्याय करणारं ठरेल.
सरकार.
लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना एकवीसशे रुपये मिळणारच नसल्याचा दावा माजी खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. पाहुयात.
आता सध्याच्या सत्ताधाऱ्यांचं काम संपलेलं आहे. गरज सरो वैद्य मरो याप्रमाणे आता एकवीसशे रुपये तर सोडाच, कधीच मिळू शकणार नाही, कारण अजित पवारांसारखा खडूस मास्तर, हेडमास्तर अर्थखात्याला भेटलेला आहे आणि त्यावेळेला एकनाथ शिंदेनी त्या अर्थखात्याची लावलेली विल्हेवाट ही सांभाळायची असेल तर अजित पवार हे असल्या फुकट योजनांना फार कुठे प्रोत्साहन देतील असं मला वाटत नाही. पण भगिनींची निराशा मात्र शंभर टक्के होईल असं सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या बोलण्यावरून वाटतंय.
मराठी भाषेवरून raj thackeray यांनी मोठा इशारा दिलाय. महाराष्ट्रासह मुंबईत मराठी बोलणार नसाल तर कानफाटीतच बसणार असं raj thackeray यांनी म्हटलंय. raj ठाकरेंच्या वक्तव्यावर देखील विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आता खूप उशीर झालेला आहे. आम्ही सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा यावर खूप आता आक्रमक होऊन काम करायला लागलेले आहेत. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे पहिल्या शिवसेनेच्या माध्यमातून स्थानीय लोकाधिकार समिती जी तयार झाली त्या स्थानीय लोकाधिकार समितीने सगळ्या कार्यालयामध्ये मराठीचा भरणा केलेला आहे, मराठीचा वावर आहे. आणि म्हणून आज जरी raj thackeray हे आव्हान करत असतील त्यांच्या मनसैनिकांना तर पण ती वेळ निघून गेलेली आहे. पुढचं पाऊल अधिक आक्रमकपणे उचलण्याची आज गरज आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अंमली पदार्थ, जुगार, अनैतिक धंदे बंद करण्याच्या पालकमंत्र्यांच्या आदेशाला पोलीस आणि प्रशासनाने केराची टोपली दाखवली हे दिसून आलंय. अंमली पदार्थ साठा करणाऱ्या टोळीचे जाळे हे जिल्हा अंतर्गत, जिल्हा बाहेर आणि राज्याच्या बाहेर अशा तीन प्रकारची गँग कार्यरत असल्याचं पत्रकार परिषदेत उबाठा शिवसेना नेते तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी सांगितलंय. या विरोधात जनतेला सोबत घेऊन रस्त्यावर उतरू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. सिंधुदुर्गातून गोव्यात अंमली पदार्थांची वाहतूक करतानाची पहिली मोठी कारवाई बांदा येथे झाली. आजची तरुण पिढी ही अंमली पदार्थ आणि अनैतिक धंद्यांच्या विळख्यात सापडली आहे. या अनुषंगानं उपरकर यांनी शिवसेना शाखेत पत्रकार परिषद घेतली होती.
अशा प्रकारची घोषणा करणाऱ्या पालकमंत्र्यांची घोषणा पोलीस यंत्रणेने आणि प्रशासनाने केराच्या टोपलीत टाकली. कारण आज जर पालकमंत्री एवढं कशासाठी करत होते, पोलिसांचे हप्ते वाढवण्यासाठी की स्वतःचे हप्ते वाढवून घेण्यासाठी, हे आता जनतेकडे प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण यापूर्वी या असलेल्या पिंगुळीमधल्या असलेल्या ज्या गांजा किंवा चरस जे सप्लाय करत होते तो परप्रांतीयाबाबत यापूर्वी या तिकडच्या कार्यकर्त्यांनी, ग्रामस्थांनी पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यावेळी एस पीना सांगण्याचा प्रयत्न केला की कुडाळ एम I D सीमध्ये संध्याकाळच्या वेळी तरुण तरुणी गांजा घेतात, चरस घेतात, असे अंमली पदार्थ घेतात. त्यानंतर एक हायवेमध्ये असलेली एक सॉमिल, सॉमिलवरती पण तशा प्रकारचा चालू असतं. अशा प्रकारचे आम्ही वारंवार सांगून पालकमंत्र्यांनी परवा घोषणा केल्यानंतर आम्ही एक सोडला की दमदार पालकमंत्री म्हणून स्वतःला म्हणून घेतात, ते पालकमंत्र्यांच्या सांगण्याने प्रशासन, पोलीस यंत्रणा या ह्याच्यावरती नियंत्रण आणेल. पण जो आम्ही म्हणत होतो गोव्यातून इथे येतो अंमली पदार्थ, ते आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची लाज घालवणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याची आमची लाज गेली आहे. या जिल्ह्यातून कुडाळ तालुक्यातल्या पिंगुळी गावातून ड्रग सप्लाय होतात आणि पोलिसांना माहिती असून पोलीस याच्यावर कारवाई करत नाही. आणि या विरोधात जनतेला घेऊन शिवसेना पुढे रस्त्यावर उतरण्याची तयारी दाखवणार आहे. कारण अशा पद्धतीने तरुण पिढीला वाचवण्यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये सध्या वणव्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलंय. गेल्या महिन्यामध्ये अशाच प्रकारे वणव्यामुळे गुहागर बायपास मार्गावर एका गोदामाला भीषण आग लागली होती. मुंबई गोवा महामार्गावर कामथे डोंगरानजीक वणवा लागला पाहून वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. या वणव्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामुळे वायू प्रदूषणासोबत वाहन चालकांना वाहन चालवत असताना भीती निर्माण झाली आहे. काल सायंकाळी कामथे येथील धरण शेजारी आणि समोरच्या डोंगरात मोठा वणवा लागलेला पाहायला मिळाला. लोकप्रतिनिधी याकडे गंभीरपणे लक्ष देतील का की दिवसेंदिवस लागणाऱ्या वणव्यांमुळे कोकणातील हिरवळ अशीच जळून खाक होईल असा सवाल आता नागरिक विचारत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील भरणे नाका उड्डाणपुलाच्या खाली अतिक्रमण करण्यात आलेल्या खोके हटवण्यासाठी खेड पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे. दुपारी सर्व दुकानदार आणि अनधिकृत खोकेधारकांना पोलिसांनी समज देऊन स्वतःहून बांधकामे हटवण्यास सांगितली आहेत. जे खोके चालक स्वतःहून बांधकामे हटवणार नाहीत ती खोकी प्रशासन स्वतः हटवून कारवाई करणार असल्याचं सांगण्यात आलंय. खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व खोकेधारकांना आज समज देण्यात आली आहे.
निवळे जयगड मार्गावरील चाफे येथे मंगळवारी साडे अकराच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात खंडाळा येथील तरुण किरण पागदे या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त जमावाने ट्रक पेटवून दिला. हा अपघात चाफे गावानजीक निवळी जयगड मार्गावर घडला. ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्यानंतर मोटारसायकल स्वाराला तब्बल चारशे फूट फरफटत नेल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या भीषण धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. मृत तरुण हा खंडाळा येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून परंतु ट्रकच्या बेदरकार चालकामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. अपघाताची माहिती कळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. दुचाकीस्वाराचा मृतदेह रस्त्यावर पडलेला पाहून संतप्त जमावानं ट्रक पेटवून दिला. यामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. ट्रक जळत असताना धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळांनी परिस्थिती आणखीनच गंभीर बनवली. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ग्रामस्थांचा रोष कायम असल्याचं दिसून आलं. या घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान जळालेल्या ट्रकमुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, परंतु पोलिसांनी परिस्थिती हाताळून वाहतूक सुरळीत केली आहे. या अपघातामुळे चाफे आणि खंडाळा परिसरात शोककळा पसरली आहे. मृत तरुणाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्याच्या अकाली निधनानं गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. स्थानिकांनी प्रशासनाकडे रस्त्याच्या दुरुस्तीसह अवजड वाहतुकीवर नियंत्रण आणण्याची मागणी केली आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण शहरातील प्रभुवाडी येथील संदीप शंकर पाटील यांच्या फ्लोअर मिलमध्ये चोरी झाल्याची घटना एकतीस मार्च रोजी मध्यरात्री घडली. रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास एका अज्ञात इसमानं गिरणीचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. गल्ल्यातील अंदाजे तीन हजार पाचशे रुपये रोख रक्कम, इलेक्ट्रॉनिक मोटार आणि दहा किलो वजन चोरून नेले. ही संपूर्ण घटना शेजारी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. फ्लोअर मिलचे मालक संदीप पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पेण पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल यांनी तातडीनं कारवाई करत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अवघ्या चारच तासांमध्ये आरोपी कमल नवीन खडका याला अटक केली आहे.
त्यांनी आणि हे पण त्यांनी काढलं, ते मला गोळा केलं होतं.
चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या चोरीचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आर ए पाटील करत आहेत.
ते वजन त्यांनी आणून दिलं मोटर पोलीस स्टेशन. आणि त्यांनी कधी तोडलं ते काय मला कळलं नाही, तरीसुद्धा दोनच्या दरम्यान सी सी टी व्हीमध्ये टायमिंग आहे, दोन साडे दो अडीचपर्यंतच्या ह्याच्यामध्ये त्यांनी ते हे तोडलं, कुलूप तोडलं, आतमध्ये आला, त्यांनी गल्ला तोडला. गल्ल्यामध्ये अकराशे रुपयाची नुसती चिल्लर होती याच्यामध्ये, म्हणजे वीस रुपये, पाच रुपये, दहा रुपये, दोन रुपये, एक रुपया अशी नाणी ह्याच्यात वरती, आणि ह्याच्यामध्ये खाली पस्तीस हजार सॉरी तीन हजार पाचशे रुपये ह्याच्यात होते नोटा डायरेक्ट, ह्या त्यांनी नेल्या. माझी एक मोटर जी अजून पोलीस स्टेशनलाच आहे, मोटर त्यांनी म्हणजे अडीच एच पीची मोटर त्यांनी खांद्यावर उचलून नेली आणि हा त्यांनी भंगारवाल्यानी हा वजन आणून दिला. त्या पोलिसांनी त्या भंगारवाल्याला पकडला, त्यावेळी ती मोटर पोलीस स्टेशनला आहे आणि हा वजन त्यांनी आणून दिला. हा वजन नेला होता. आणि हे इकडचं सगळं पाडापाड हे पिशव्यांची सगळी अस्ताव्यस्त केलं सगळं. हा दरवाजा लोखंडी उघडला होता, तो पलीकडे पिलर असल्या कारणाने त्याला तो दरवाजा नेता नाही आला. आणि त्या पिशवीमध्ये त्यांनी सगळं सामान भरलं होतं भंगार, किलो प्लस पाने आणि ते मोटरचं साहित्य वगैरे, हे त्याला एका वेळी उचलता नाही आलं, त्यावेळी ते तिथं सोडलं त्यांनी,
हम्म. आणि मोटर आणि तो वजन दहा किलोचा घेऊन.
वजन नेलं आणि कॅश गल्ला.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यामध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या कामांचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला असून खडकवाडी ते चिखली, चिखली ते खोतवाडी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता चार कोटी चौतीस लाख, कामथे ते चांदले ते धनगरवाडी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता पाच कोटी बासष्ट लाख रुपये या मोठ्या कामांचा भूमिपूजन सोहळा रोजगार हमी मंत्री नामदार भरत गोगावले, विधान परिषद गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच यावेळी साखर येथे गोविंद चोरगे यांच्या Savitri package and drinking water प्लांटचे उद्घाटन प्रवीण दरेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे प्रकाश दरेकर, माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, भाजपचे प्रसन्न पालांडे, तालुका प्रमुख तुकाराम केसरकर, उद्योजक गोविंद चोरगे आदी उपस्थित होते.
काम करायचा आणि असा सुपुत्र आज कष्टानं मेहनतीनं आपल्या गावामध्ये एक त्या ठिकाणी फॅक्टरी उभी करतो, यापेक्षा आयुष्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुसरं समाधान असूच शकत नाही. कारण शेवटी मगाशी भरत शेठ यांनी उल्लेख केला तो खरा आहे की दहा वर्षापूर्वी महाडला मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी अध्यक्ष झाल्यानंतर आमच्या किशोर झारी यांनी माझा सत्कार ठेवला होता आणि त्या सत्कारात भाषण करत असताना मी त्या ठिकाणी आवाहन केलं होतं, किंबहुना आव्हान दिलं होतं की कुणीतरी पुढे या. आणि असं असताना माझ्या गावाकडं, माझ्या कोकणात आपण मदत तयार करत असताना कोण पुढे येत नाही, काय करायला तयार नाही. खंत निश्चितच होती आणि ती खंत दूर करण्याचं काम या ठिकाणी गोविंद चोरगे यांनी केलंय. आणि सुरुवात कोणतरी करायला लागते. सुरुवात झाल्यावर आपोआप त्यांच्या पावलावर पावलं टाकून काम करणारे या ठिकाणी अनेक लोक पुढे येतात.
की आपली माणसं हिंमत करत नाही आहे. आता मगाशी भरतने सांगितलं की अनेक लोकांना तयार होणं गरजेचं आहे. प्रवीण भाऊनी तर मला वाटतं आठ दहा वर्षापूर्वीच जेव्हा बँकेचं अध्यक्षपद घेण्याच्या अगोदर सदस्य असताना त्यांनी आव्हान केलं होतं की तुम्ही दूध संकलन करा, गोटे तयार करा, ज्या ज्या काय तुम्हाला योजनाला पैसे लागतील ते मी माझ्या बँकेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेन. परंतु किती लोक तयार झाले? आणि म्हणून आज ही सुरुवात आहे. गोविंददादांनी जी काय हिंमत केलेली आहे, स्वतःचे पहिली पुंजी वापरली आणि कमी पडली ती बँकेकडनं घेतली. हळूहळू तो धंदा वाढवणं गरजेचं आहे. माल नुसता तयार ठेवून उपयोग नाही आहे, त्याला खप पण पाहिजे, नाहीतर माल तयार होतोय आणि तो विकला जात नाही. आता त्यासाठी आपल्या मंडळींनी आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. नाहीतरी आपण इतर पण कुठल्या ना कुठल्या बाटलीतलं पाणी पितो. हे तर सुंदर स्वच्छ चांगलं, चंद्रकांतनी मग सांगितलं कातळातल्या बोरिंगचं पाणी आहे आणि ह्या सगळ्या डोंगर दऱ्याच्या झिरपा येऊन ते पाणी तिथं मिळतंय. असं जरी प्यायलं तरी ते स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे, परंतु त्याच्यावर प्रक्रिया करून पण फिल्ट्रेशन करून बाटलीमध्ये भरलं जातं, त्या आणखीन त्याच्यामध्ये क्लॅरिटी येते. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी चोरगे आमची तिथं जरूर लागत. प्रकाश भाऊ, आता आम्ही तेच चर्चा करत होतो की त्यांचा हा माल जो खपायला पाहिजे त्यामध्ये आमची पण जबाबदारी आहे.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या गुढीपाडवा या सणाचे औचित्य साधून हिंदू नववर्षानिमित्त पेण तालुक्यातील नवेगाव येथे श्री सत्यनारायण मंदिराचा बेचाळीसावा वर्धापन दिन आणि पूजेनिमित्त भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील नागरिकांनी या भजनाचा मनमुराद आनंद लुटला. उत्तम आवाज, गायनकला, पेहराव, गायनाची लय आणि याला नागरिकांचा प्रतिसाद पाहता या स्पर्धेत एकूण दहा भजन मंडळ स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत कानिफनाथ संगीत भजन मंडळ डोलवी यांना प्रथम क्रमांक मिळाला असून दत्त प्रासादिक भजन मंडळ बेणेघाट यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. तर बापदेव संगीत भजन मंडळ दिवलांग या भजन मंडळाला तृतीय क्रमांक मिळाला असून चतुर्थ क्रमांक काळबादेवी संगीत भजन मंडळ गडब यांना मिळाला आहे. सर्व विजेत्या भजन मंडळांना सन्मानित करण्यात आले. यावेळी परीक्षक म्हणून पंडित रघुनाथ फडके आणि गुरुनाथ घरत यांनी काम पाहिले. स्पर्धेत उत्कृष्ट गायक म्हणून धीरज ठाकूर, उत्कृष्ट मृदंगवादक सानिका म्हात्रे, उत्कृष्ट गणवेश म्हणून भजन मंडळ कणे यांना सन्मानित करण्यात आलं.
खेड तालुक्यातील घाणेकुंठातील जामा मस्जिदमध्ये ईद मिलनचा कार्यक्रम काल रमजान दिनच्या दिवशी अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडला. अंजुमने इत्तेहादुल मुस्लिमीन घाणेकुंठ लोटे या समितीच्या वतीनं पंचक्रोशीतील सामाजिक सलोखा आणि प्रेमभाव वृद्धिंगत करण्याच्या हेतूनं पवित्र रमजान ईदच्या मुहूर्तावर ईद मिलन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पंचक्रोशीतील सर्व धर्मातील मान्यवर, पोलीस पाटील, सरपंच, आजी माजी राजकीय लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर पोलीस दूरक्षेत्र लोटेचे अधिकारी कर्मचारी, महामार्ग पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच परिसरातील पत्रकार यांना विशेष आमंत्रण देऊन शिरखुर्मा आणि अल्पोपहार देऊन हिंदू नववर्षाबरोबरच रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी घाणेकुंटचे सरपंच संतोष ठसाळे, माजी सरपंच अंकुश काते, लोटेचे सरपंच चंद्रकांत चाळके, मोहन वारणकर, जीवन आमरे, राजेंद्र आमरे, लोटे पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पाटील, महामार्ग पोलीस निरीक्षक पवार आदींसह शेकडो हिंदू बांधवांनी शुभेच्छा देवाणघेवाण केल्या.
आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या घरात जाऊन सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो, परंतु आता ह्या जमातीने असा एक चांगला निर्णय घेतला की सगळ्यांना इथं एकत्रच बोलवून सगळ्यां सगळ्यांना शुभेच्छा आदानप्रदान करण्यासाठी हा कार्यक्रम पहिल्यांदाच म्हणजे अनवरभाई यांच्या सगळ्या सहकार्याने केला. हा एकदम अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि ह्याच्यातून एक जो आपल्या ह्याच्यामध्ये ज्या आता या राजकारणामध्ये ज्या दुही वा-, माजवण्याचा जो कार्यक्रम चालला आहे, तर ह्याच्यातून कुठेतरी आपण एकत्र येऊ शकतो आणि आपल्या देशाची प्रगती करू शकतो असं ह्या कार्यक्रमातून संदेश जाईल. आणि म्हणून हा जो कार्यक्रम तुम्ही आता जो घेतलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून तुमचे अभिनंदन करतो.
मुस्लिम समाजाच्या सगळ्या बांधवांनी इथं आम्हाला सगळ्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला बोलवून सगळ्या हिंदू आणि इतर समाजाच्या लोकांना आमंत्रित केलं, त्यांना सन्मानित केलं. आज आम्ही सगळ्या धर्मीय लोकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आज मशिदीमध्येही आम्ही सगळेजण आज प्रवेश करून इथल्या मशिदी संदर्भातल्या अजान संदर्भातल्या काही गोष्टी होती गोष्टी होत्या त्याची माहिती दिली. हा जो स्तुत्य उपक्रम या मशिदीच्या माध्यमातून आज इथल्या पंचक्रोशीसाठी आयोजित करण्यात आला होता, याचं मी विशेष कौतुक करतो. या निमित्ताने ज्या जुन्या पिढीने चालवलेला हिंदू, मुस्लिम आणि इतर सर्व समाज यांचा जो सलोखा आहे तो येणाऱ्या नवीन पिढीलाही समजावा. आपल्यामध्ये जो काय समाजा समाजामध्ये जो काय अंतर जे हल्ली पडताना दिसतं ते कुठेतरी कमी व्हावं, आपल्यात प्रेम, ऐक्य, सलोखा, सद्भावना राहावी यासाठी हा उपक्रम आयोजित केला होता.
ही आज देशामधलं जे काय वातावरण चाललेलं आहे, देशामध्ये जे काही गढूळ वातावरण चाललेलं, लोकांच्या मनात जे काय विचित्र भावना आहेत, काही लोकांना वेगवेगळ्या भावना त्यांच्या वाटतात, जरा जातीवादी लोक हे करतात, तर हा दुरावा कुठेतरी दूर व्हावा, हा दूर होण्यासाठी म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय. आणि हा प्रयत्न असा राहील की आम्ही तो प्रयत्न आजपर्यंत आम्ही जपत आलेलो आहोत, आमच्या पुढच्या पिढीनेही तो प्रयत्न असाच क-, चालू राहावा यासाठी आम्ही हा एक, अ, स्तुत्य एक प्रोग्राम असा की ईद मिलन कार्यक्रम हा आम्ही याप्रमाणे इथे घेतलेला आहे. की आमच्या, अ, हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने जे आम्हाला एक प्रेषितांनी आमच्या जो आम्हाला एक संदेश दिलेला आहे, म्हणजे संपूर्ण मानव जातीला त्यांनी तो संदेश दिलेला आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.